कुठला?
गावाला वडा हे.
हां.
इथनं जे रस्ता बंद झालता ती वड्यापर्यंत बखलीच.
हां. बर.
एवढी माणसाला
पोराला बघायला.
घरी तर त्या 0.75 एकराचा जागा पुरला नाही.
हां.
सगळा रोड पॅक झालता ही.
बर. एकच मुलगा होता तेवढा?
हा, तेवढा तेवढा हे कशा.
व्यसन बिसन काय करत होता काय?
तसं नसतं होय तेव्हा.
व्यसन नाही. मग कसं काय धडकला?
मी उगाच म्हणायचं काहीतरी.
हां.
आपण दोघं बोलतोय या.
वा. काय होईल सांगता.
पण तुम्ही दारू पित नाही.
बरोबर आहे.
पण ते कसं आहे?
काय होईल ते सांगता येत नाही.
हा, मग आता आता मी म्हणणार आहे, मला आता बोलून गेलं, पैसे देऊन गेलं.
हम्म.
हा, तुम्ही म्हणताल ती म्हातारापाशी मी बोललो आता म्हातार.
<laughs> हां.
तसं काय नसतं हो. कसं आहे, आज जेवढं नशिबात आहे तेवढंच घ्यायचं असतं.
<laughs>
आणि लय भया भया करून नाही जमत ना.
मग काय?
आहे तवर करायचं, आपल्याला होतंय तवर करायचं.
हं, हं, हं.
आम्हाला जावा हे नको म्हणते तर करा.
हां. किती एकर रान आहे तुम्हाला?
मला 30 गुंठ राहणार.
30 गुंठ. चालतंय तर म्हातारी असेल की?
आहे की.
मग काय टेन्शन आहे.
म्हातारी कामाला जाते, तिचं गुडघं दुखते तर म्हणून ती कामाला जाते.
नाही नाही, केलेलं चांगलं आहे.
घरी घरी झोपली झोपली म्हणजे उठतच नाही मग.
<laughs>
मग एकच टाईम भाकर खाते ते बायांसंग दोन तर तीन टाईम भाकर तिथं खाते.
होय.
म्हणजे दुपारी बी आपले पोरं अर्धे खर खाती, संध्याकाळी बी पुन्हा आल्यावर जेवती.
कामामुळं. हां.
मग नाहीतर इथं एकदा आता मध्ये 10-12 दिवस 15 दिवस घरी होती.
हम्म.
सकाळी जेवली म्हणजे संध्याकाळी जेवायची.
<laughs>
आला का म्हटलं. आणि पुन्हा त्याचं रविवार आलं, कुठं पुसातलं आणि कुठं एकादश आली.
हां.
या म्हटलं काय त्याला आमचं जावाय चांगलं.
आता एकटाच मुलगा होता आणि तीच गेल्यावर का असं तुम्हाला वाटत नाही का काय दुःख?
आपण दुःख होतं, पण आपण तर लय घोंकाट्यानं केलं तर माणसं आपल्याला हे करतात, हेरते ती आपल्याला.
हां. बरोबर.
समजलं का?
खरं आहे.
आपण तर झुरलो तर मागितल्याला आधार कोण देणार?
हां.
सांगा की मला तुम्ही.
खरं आहे, खरं आहे.
आता मी तर समजा हाय, समजा मी तर मेंटेल बिंटेल झालो आणि समजा आणि आमच्या घरच्यांनी काय करायचं?
बरोबर आहे. सगळ्याला द्यावं लागतोय.
मग ही कठीण मला लय माणसं नाव असते ती, म्हणजे यायला खरंच माणूस म्हणते एवढा.
मग काय एवढं सोपं नाही.
नाही नाही, मला कुठं बी जाऊन द्या,
हां.
आपल्याला लगेच ओळखते ते बी.
<laughs>
हा साहेब कृषी अधिकारी असो नाही तर कोणी दुनिया असो नाही तर फौजदार असो नाही तर कोणी असो, तिथं ठेप्यावर येतोच मायापाशी. बाबा म्हणते ती येते ती.
हं.
काल बघा कृषी अधिकाऱ्याकडे गेलतो, माझं बिल तटलंय म्हणून.
बर. हां.
आणि ते माझं बिल बी कटलंय आणि म्हणलं माझं ते कसं तर पैसे येत नाही तर बिल माहितीवरच म्हणजे बाबा आलं.
हां. हां, हां.
मग दाखवले सिटी हे त्यांना लागले की म्हणले चला आता ऑफिसात.
हं.
ऑफिसात गेलो फेलो की त्यांनी घेतलं फोटो हे काढून.
हं.
बाबा आता काय काळजी करणार नका म्हणले, आंब्याचे पैसे येणार म्हणले तुमच्या, आणि तुमचं हे बी काम होणार आहे म्हणले.
हं.
आता काय बटन दाबायचं राहिले आता या हप्त्याला होऊन जाईल.
<chuckles> हां.
लय आबा ते बरं लोक आपल्याला
लाडक्या बहिणीची येत असतील की म्हातारीला?
म्हातारी लय देतं, पण ती काय खरं आहे तेव्हा ते जायचं.
कसं काय?
अगं जायचा ना त्यांच्या बा मुख्य माझा जायचं.
<laughs> कसं काय?
ह्यांचं काय खरं आहे मला सांगा आता. मला सांगा तुम्हाला आता तुम्ही म्हणता नाही म्हातारे काय बोलते, ह्या आईचं ह्यांना अडवाणच नाही कोणाचं आहे का?
हां. हां. <chuckles> मग काय?
बोलायचं कुणी, हे काय करेल तीच करेल.
हं. <chuckles>
हा आता म्हणली मध्ये आई जवळची म्हणली ती शरद पवार म्हणला मी 3000 रुपये देतो हो बायांना, ही म्हणली आम्ही 2100 देतो.
हां. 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 हां.
हा मग ह्याने आईचा ह्याने आता 2 हप्ता सोडलं कालच्या 1,500-1,500 रुपयाने, 600 रुपये कुठे गेलं, 1200 रुपये कुठे गेलं?
हं. हां. आईचा खेळ.
हा सांग मला तुम्ही.
काय अवघडच आहे की.
आता दिल्लीचं राजकारण आता पुन्हा मतदान फिरवून घेतलंय. हा का घेतलं,
काय गरज होती का?
का घेतलं तुम्ही?
बरोबर आहे.
रात्री तरी टीव्हीला बघितलं
हां.
तुम्हाला ते चांगला माणूस तुम्ही केजरीवालाला आत टाकला, कशा बाय टाकला तिकडे धिंगाणा करून म्हणून, आणि आता ते तुमच्या परिसराला उभा आहे तिथं.
<chuckles> बरोबर आहे. मग? <chuckles> लय अवघड आहे.
अहो त्या केजरीवाले मागं बी लय माणसं आहे ते आईचं ही.
खरं आहे.
होय मिडियन फिडियन आईचं हिची काय ती काय बरं काय होईल आता.
बरोबर आहे.
अहो त्यांनी 10 वर्ष काढले ती तिथं.
मग? <chuckles>
हा 10 वर्षात त्याला काय अनुभव असला का नसेल?
मग काय?
दिल्लीचा हायकोर्ट आहे तिथं.
मग?
हो त्याला अटक होऊन पुन्हा त्यांनी सगळं हे केलं राहून इलेक्शन आता चाळ हे मतदानाला हे आहे की आता, आता मतदान होणार आहे त्याचं.
हं. काय? तिथलं दिल्लीचं?
हा प्रचाराला चालू झालंय की आता रात्री टीव्हीत.
तुम्ही कशात बघताय? बर. <chuckles>
आई हे तर म्हणलं हे का एसटीवाले हात करते ती लगेच.
<chuckles>
इसवी सकाळची रविवारची इथं आणून ठेवली का नाही लगेच गाडी आणणार खेटून की चला बाबा मला.
हां. हां. फवारणी करतच नाही का यात तुम्ही काय?
अजिबात नाही.
कसं काय?
कुठल्या माणसाला इतर माझ्या परस्पर इथं जाऊन तुम्ही, मी इथं बसतो आणि मी नसलो तरी इतरायचं.
हां. बर.
इथं औषधवाल्याचं दुकान आहे, इथं सिमेंटवाल्याचं दुकान आहे, इथं कुणाला बी इतरायचं, ह्या माणसाचं औषध असतं.
हां. औषध फवारल्यावर पण जास्त येत असेल ना पीक?
आपल्याला फवारायचंच नाही काय, पहिल्यापासून आपल्याला ते नादच.
हां. भाजीपाला हे बिगर फवारलेला खात असाल तुम्ही?
हा बिगर ह्याचा बिगर औषधाचं आमच्याकडे.
हां.
हा कोथमीर ही आहे काय बिगर औषधाचं आमच्याकडे सगळं.
हां.
हो आम्ही तसलं औषध बिवषध मारत नाही काय नाही.
अटॅक बिटॅकचं कधी काय तुम्हाला सर्दी खोकला काय?
नाही नाही, अटॅक फिटॅक येत असतो या आमचा या म्हणजे रक्त आमचं जिकडं नाही जाईल तिकडे जातं या.
<laughs> नाही झालं तिकडे जाते.
आणि अटॅक कशा, हा कसं आहे, आमच्या अंगाला पिळच तेवढा आहे.
हा. हं.
तसं मग तुमच्या अंगाला पीळ नाही एवढा.
मग काय तरुणपणी आता माणसाला येतं अटॅक येतंय कुठं टेन्शन येतंय.
नाही नाही, येई नका. अहो आम्हाला तर इथं काटा बिटा मोडला रानात आणि एखादा फाटा बिटा लागला तर असं चिळकाण लागते रक्त.
हां. बरोबर आहे. तसं तो आम्हाला काय झालं दाबून हात दाबू दाबू ते शिरा बी दिसना काय माहित.
आता या आम्हाला सलाईन लावायची काय गरज नाही. आम्हाला कुठं गेलं तरी म्हणजे आम्हाला कसं आहे, पहिल्यापासून आम्ही आजारीच नसतो.
हां. बर. बरं.
आजारी पडायची भानगड नाही आपल्याला.
हां. <chuckles> बरोबर बरं.
कसं आहे, आमच्या रानात म्हणजे आम्ही रानात इथं काम नसलं का नाही आपल्याला, इथं आता माल नाही आपल्याला, बरं आज नाही बसायचं, मग आपल्या रानातलं काम करायचं.
हां. हां. हं. हं.
चांगला घामा येस तर आम्ही काम करतो.
हां, हां, हां.
8-9 वाजेपर्यंत रानात, त्या अंगात घाम मुरला का नाही काही होत नाही.
हां. बरोबर आहे.
अंगाचं तापमान त्याचं ते असतं, ते अंगात वसून घेतं आपल्या.
हां, हां. <chuckles>
तो काय म्हणते ते घामाला लगा मला लय लगा कसं तरी होतं. अरे कशाचं आईचं होतो, आई त्या बोकाचाच आहे तर कसं व्हायचं आईचं हो तुला.
<laughs>
हा सांग मला.
मग काय.
मला अजून माणसं इथली म्हणते ती आईला खरंच माणूस म्हणते ती.
हां. मग काय.
अहो शुक्रवारच्या बाजारात सायकल निघाली तर अशी माणसं रस्त्यावर बघते ती माग.
हां. इथनं सायकलीवर जाताय का तुम्ही अकलूजला?
नाही नाही, अकलूजला नाही, एसटी जातो इंदापूरला, अकलूजला नाही जात इथं.
हं.
आता अकलूज 30 वर्ष केली मंडई.
होय. बर.
इथं बावड्याला जातो बाजारात.
होय.
हा चालत जातो, जाताना येताना बी चालत येतो.
सायकलीवर. होय.
डिगी डिगी डिगी. हा 2 किलोमीटर आहे.
किती किलोमीटर आहे?
या नळावर गेलं की बावड्या आलो, बावड्याच्या नळावर आलं की वस्ती आली.
<chuckles> बरं.
10 मिनिटात जातो मी बावड्याला.
टू व्हीलर नाही का तुमच्याकडे?
काय करायचे हे लोक बघतोय की आपण किती नीट चालते ती. जेव्हा आईचं बीचं आपल्याला ती सायकलीनं पडलं तर उठता तर येतं या.
<laughs> डायरेक्ट कार्यक्रमच होतोय टू व्हीलर म्हणलं की हा.
अहो आमच्या जावायच्या गाड्या आहे त्या घरी बसून, काय पाहिजे ती मागा.
हां.
हो पण काय करायचे आपल्याला गाडीला, हायच आपलं.
बरोबर.
कसं आहे, लावली बावड्यात एखाद्या बाजारला गेलं तुमच्यासारखा आला एखादा, ए लगा ओळख झाली आता, म्हणलं ए लगा ए काय गाडी आहे का, हो दिली लागतील मी येत नाही.
हं. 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 हं.
नाही म्हणलं की ती म्हणणार लय लागा गाडी पडायचं मोटरसायकल झालं, त्यातच वाद लागला आई जेव्हा गाडी जागेवरच.
हां, हां.
हो ही नडतं हो सगळं.
<laughs> मग काय.
बाजारात लय असते तसली.
लय, लय.
हा त्याला म्हणलं ना सायकल आहे घेऊन जा,
हं.
बघ आता म्हणणार.
सायकल असते म्हणणार का?
हा.
सायकल.
लय माणसं नाजूक निघाली ती आता. हा, मी असलं नाही वापरत कधी. आमच्या जावायच्या गाड्या आहेत आम्हाला. आता इथं फोन करून द्या जावाई फोन ठोसतोवर गाडी इथं टच लगेच.
बर.
चार चाकी.
मग काय.
आमचं तसलं नसतं आमच्या.
बरं आहे, बरं आहे.
ते आणि मोबाईल दुकान आहे अजून पुन्हा जावायचं मोठं.
कुठं?
नव्या तांडूवर.
होय.
ओम म्हणून मोबाईल शॉपिंग.
बरं. मग होय, मग काय राव.
25 वर झाले एका जागेवर. आता 65 लाखाला जागा घेतला तिथला मागे.
बर, मग चांगली जोरदार आहे, चांगला विषय आहे. चला, येऊ का मामा मग?
हो, या की. तुम्ही कुठला आहे?
या आडेगावचा.
तिकडचं आहे का?
भीमानगर.
हा हा, सांगा सांगा.
हम्म.